नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RS career अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी राहुल शिंदे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण काही दिवसांपूर्वी इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब शॉर्टच्या माध्यमातून घड्याळावर आधारित एक अतिशय महत्त्वाचा आणि ट्रिकी प्रश्न अपलोड केला होता, ज्या व्हिडिओला संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी मित्रांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला, खूप प्रेम दिलं आणि त्या प्रेमामुळेच आज त्या व्हिडिओचे 1 लाख प्लसपेक्षाही जास्त व्ह्यूज आलेले आहेत. तर पहा, त्या व्हिडिओमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी एक कमेंट केली होती की सर, हा प्रश्न सोडवताना आपण मिनिटाला 11ने भागतो, त्या ठिकाणी 11च का घेतला जातो, त्याच्या मागची कन्सेप्ट काय आहे? तर ती कन्सेप्ट समजून घेण्यासाठी आपण आज या ठिकाणी हा व्हिडिओ बनवत आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण बघा. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या गणितामध्ये आपण मिनिटाला नेमका 11नेच का भागतो याच्या मागचं कारण मी सांगितलेलं आहे. तर पहा, ज्या विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडला की या ठिकाणी मिनिटालाच आपण 11ने का भागायचं, त्या विद्यार्थ्यांचं खरंच मनापासून मला या ठिकाणी कौतुक करावंसं वाटतं. कारण आज सर्व जो स्पर्धा परीक्षा करणारा वर्ग आहे तो वर्ग ट्रिक्स आणि जेवढं कमीत कमी वेळात आपल्याला जास्तीत जास्त मटेरियल मिळवता येईल तेवढं प्रयत्न करताना दिसतात. त्याच स्पर्धा परीक्षेच्या युगामध्ये काही विद्यार्थी असे आहेत की ते बेसिक कन्सेप्ट, बेसिक संकल्पना सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. तर बेसिक कन्सेप्ट जर माहीत असतील तर बरेच प्रश्न तुमचे आपोआप सुटतात. ज्यावेळी प्रश्न फिरून विचारले जातात त्यावेळी कामाला येते ती फक्त बेसिक कन्सेप्ट असते. त्यामुळे कन्सेप्टवर सुद्धा जोर देणं फार महत्त्वाचं आहे. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण त्या 11ने भागल्याच्या कन्सेप्ट मागची काय गोष्ट आहे ती गोष्ट या ठिकाणी पाहू. पहा, प्रश्न दिला होता 5 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत कोणत्या वेळी घड्याळाचे दोन्ही काटे एकमेकांवर येतात. आता घड्याळाच्या प्रश्नांमध्ये आपल्याला तास काटा आणि मिनिट काटा ह्या दोघांचा विचार करावा लागतो. आता घड्याळाचा तास काटा, मिनिट काटा यांचा घड्याळ म्हणजेच हे वर्तुळ जे आहे, घड्याळ म्हणजे एक वर्तुळ आहे, त्या वर्तुळाशी काय संबंध आहे हे आपल्याला आधी सगळ्यांना समजलं पाहिजे. तर आधी मी गणित जे आहे ते शॉर्ट ट्रिकने सोडवून दाखवतो, त्याच्यानंतर आपण त्याची कन्सेप्ट समजून घेऊ. पहा, आता त्या ठिकाणी तुम्हाला वेळ दिलेला आहे 5 वाजून 6 वाजेपर्यंत, म्हणजे आपल्याला एवढं सर्च करायचंय, शोधायचंय की 5 ते 6 वाजेच्या दरम्यान ह्या कालावधीमध्ये तुमचा तास काटा आणि मिनिट काटा कोणत्या वेळी एकमेकांवर येईल. आता मला माहिती आहे 5 वाजेच्या आधी तर मला विचारलं नाही, मला विचारलंय 5 ते 6 वाजेच्या दरम्यान. मी फक्त जर मानलं की माझा तास काटा जो आहे तो 5 वर आहे, तर मला दोन्ही काटे एकावरच मानायचे असतील तर तास काटा आणि मिनिट काटा मला इथेच ठेवावा लागेल. मग आता माझी मानलेली वेळ काय तयार होते साधारणपणे पहा, 5 वाजून माझा मिनिट काटा जो असेल तो या ठिकाणी 25 मिनिटे होतात. मग 5 वाजून 25 मिनिटे माझी साधारण वेळ तयार झाली. आता 5 वाजून 25 मिनिटाच्या आधी तुमचा तास काटा आणि मिनिट काटा त्या ठिकाणी 5 ते 6च्या दरम्यान एकमेकांवर येणार नाही. मग 5 वाजून 25 मिनिटाच्या पुढेच काहीतरी वेळ असेल ज्यावेळी तुमचा तास काटा आणि मिनिट काटा एकमेकावर येईल.
तर 5 वाजून पुढची वेळ कोणती? 5 वाजून 27 मिनिटे या ठिकाणी दिसते तुम्हाला. 25 मिनिटाच्या पुढची वेळ कोणती आहे? 5 वाजून 27.3 छेद 11 मिनिटे. हेच तुमचं उत्तर असेल, मी सांगितलं होतं. आता हे शोधतानाही काय केलं जातं, हे जे 25 मिनिटे आहेत या 25 मिनिटाला आपल्याला 11ने भागायचं आहे. 11ने भागल्यानंतर उत्तर काय येतं पहा, 11 1 11, 11 दुने 22, उरतील 3 आणि परत भागिले 11 जे आहे ते जसेच्या तसे. म्हणजे याची जर फोड केली तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल, 25ला जर तुम्ही 11ने भागलं तर 11 1 11, 11 दुने 22, उरले 3. याचा अर्थ काय होतोय, 2.3 छेद 11 तुमचे या ठिकाणी तयार होतात. मग हा जो पूर्णांक आहे हा पूर्णांक आपल्याला मिनिटामध्ये मिळवायचा असतो. मग 5 वाजून 25 आणि 2 तुमचे होतील 27, पुढे 3 छेद 11 जसाच्या तसा, 5 वाजून 27.3 छेद 11 मिनिटे हे आपलं उत्तर येईल, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. मग बऱ्याच जणांना इथं शंका आली की सर ह्या मिनिटाला आपण जे 11ने भागलं ते 11नेच का भागलं? तर त्याच्या मागचं कारण पहा मित्रांनो, कारण समजून घेऊ, लक्षपूर्वक पहा, नीट पहा, हळूवार पहा तरच समजेल. जर कन्सेप्ट अजूनही समजली नाही तर परत मला विचारा, मी परत तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करेल. पहा आता या ठिकाणी आपण समजून घेऊ की कशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी 11च का घ्यावा लागतो. आता पहा, घड्याळ म्हणजे एक वर्तुळ आहे. वर्तुळाचं संपूर्ण माप जर पाहिलं तर वर्तुळाचं संपूर्ण माप असतं 360 अंश, हे आपल्याला माहीतच असेल. आता या ठिकाणी पहा, या वर्तुळाचे 12 वाजेपर्यंत म्हणजे इथून जर तुम्ही पाहिला 1 वाजेपासून 12 वाजेपर्यंत सगळे जर तुम्ही भाग मोजत गेले तर भाग जे भरतील ते 12 भाग भरतील. म्हणजे हा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. तर 360 अंशाचे जर तुम्ही 12 भाग केले तर प्रत्येक जो भाग आहे तो किती अंशाचा निघतो? 12ने जर भाग दिला तर 12 त्रिक 36 होतील, म्हणजेच वरती 0 जसाच्या तसा, म्हणजे 30 डिग्रीचा हा एक कप्पा तयार होतो आपला. किती डिग्रीचा? मग या ठिकाणी या प्रत्येक एका कप्प्याचं अंशात्मक कोनाचं माप जे असेल ते 30 डिग्री असेल. किती डिग्री असेल? 30 डिग्री, बरोबर आहे. आता या ठिकाणी पुन्हा आपल्याला माहिती आहे एका कप्प्यामध्ये इथून इथपर्यंत 5 मिनिटाचा वेळ असतो. किती मिनिटाचा? 5 मिनिटे. हे मिनिट काट्याच्या बाबतीत झालं. आणि जर तुम्ही तास काट्याच्या बाबतीत तोच विचार केला तर तास काटा तुमचा इथून इथपर्यंत येण्यासाठी आपण म्हणतो त्याला 60 मिनिटे लागतील. मिनिट काटा किती वेळ कव्हर करतो? 5 मिनिटे. आणि तास काटा किती? 60 मिनिटे कव्हर करतो, बरोबर आहे. मग आता आपल्याकडे एका कप्प्याचं माप किती आहे त्याच्यावरून आपण पाहू. चला, पहिलं तुम्ही म्हटलं मिनिट काटा, मिनिट काटा.
मिनिट काटा तुमचा पहा आणि तास काटा पहा, मिनिट काटा आणि तास काटा. तर मिनिट काटा जो आहे मिनिटासाठी आपल्याकडं 30 अंशच कोन आहेत, बरोबर? आणि तास काट्याच्या बाबतीत सुद्धा कोन आपल्याकडं 30 अंशाचाच आहे. मग मी म्हटलं मिनिट काटा माझा 5 मिनिटे कव्हर करतो एका पूर्ण कप्प्यात. कोन किती आहे? 30 अंशाचा. मिनिट काटा किती मिनिटे कव्हर करतो? 5 मिनिटे. मग एका मिनिटात मिनिट काटा किती अंश कव्हर करतो? तर 5 1 5, 5 6 30. म्हणजे एका मिनिटामध्ये तुमचा मिनिट काटा जो आहे तो किती अंश कव्हर करतो? 6 अंश. कारण 30 अंशाचा कोन आहे इथून इथपर्यंत दोन काट्यांमध्ये, दोन अंकांमध्ये. मग हा 30 अंशांचा कोन मिनिट काट्याच्या हिशोबाने जर विचार केला तर मिनिट काटा 5 मिनिटं कव्हर करतो एवढ्या या एका काट्यापासून दुसऱ्या काट्यापर्यंत जायला. मग 30 डिग्रीचं जर विभाजन आपण एका मिनिटाच्या हिशोबाने केलं तर एका मिनिटात तुमचा मिनिट काटा जो आहे तो 6 डिग्री फिरतो. आणि तेच जर तुम्ही तास काट्याच्या बाबतीत पाहिलं तर तास काट्यामध्ये सुद्धा 12 वरून समजा तास काट्याला 1 वर यायचंय तर तो 60 मिनिटे घेतो. आणि जर तुम्ही कोन मोजला तर कोन 30चाच आहे. मग 30 अंश कव्हर करायला त्याला किती मिनिटे लागतात? 60 मिनिटे. याचा अर्थ एका मिनिटात तो किती कव्हर करेल? मग 0 0 कॅन्सल, 3 1 3, 3 2 6, 1/2 अंश. मग लक्षात ठेवा, एका मिनिटामध्ये तुमचा मिनिट काटा जो आहे तो 6 अंश पुढे सरकतो आणि तास काटा जो आहे तो तुमचा एका मिनिटामध्ये 1/2 अंश पुढे सरकतो. मला अपेक्षा आहे इथपर्यंत समजलं असेल. समजलं असेल तर मला सांगा, कमेंटमध्ये यस करा. ठीक आहे, चलो नेक्स्ट. आता इथून पुढे आपल्याला काय चेक करायचंय? आता त्यांनी वेळ काय दिली आपल्याला? 5 वाजेपासून 6 वाजेपर्यंतच्या कालावधीमध्ये तुमचे जे मिनिट काटा आणि तास काटा जे आहे ते एकमेकांवर कोणत्या वेळी येतील असा प्रश्न आहे आपल्याकडं, बरोबर? आता पहा, तास काट्याचं स्पीड कमी असतं, मिनिट काट्याचं स्पीड जास्त असतं, म्हणजे तास काट्याच्या वरून मिनिट काटा फिरत असणार आहे. मग कोणती एक्झॅक्ट वेळ अशी असेल की ज्यावेळी तुमच्या तास काट्यावर मिनिट काटा येईल असा तुम्हाला वेळ विचारलेला असतो. आता या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट पाहावं लागेल, एका मिनिटात तुमचा मिनिट काटा जो आहे तो 6 अंश फिरतो आणि एका मिनिटात तुमचा तास काटा फक्त 1/2 अंश फिरतो. मग आता नेमकं तुम्हाला चेक करावं लागेल, एका मिनिटामध्ये हा जो मिनिट काटा आहे तो तास काट्यापेक्षा किती जास्त पुढे पळतो, कारण गॅप काढावा लागेल. हा गॅप कुणाला भरून काढायचा आहे? मिनिट काट्याला भरून काढायचा आहे, कारण मिनिट काटा स्पीडने पळतो. मग आता दोन्हींमधला जर तुम्ही फरक पाहिला तर फरक पहा काय येईल. तुमचा जो मिनिट काटा आहे तो 6 अंश पुढे सरकतो एका मिनिटात. मग एक मिनिटात पहा 6 अंश पुढे सरकतो, त्याच्यानंतर तुमचा तास काटा 1/2 अंश पुढे सरकतो. याचा अर्थ तास काट्याच्या तुलनेत तुमचा मिनिट काटा किती अंश पुढे सरकतो पहा एका मिनिटामध्ये, ते आपल्याला शोधायचं आहे. मग याचा जर तुम्ही गणिती क्रिया केली तर ह्या दोघांचा गुणाकार करा, 6 दुने 12, मग 12 अंश वजा अंशातला 1 अंश वजा केला, छेद 2 आहे तो जसाच्या तसा, मग 12 अंश वजा 1 अंश म्हणजे उत्तर किती येईल 11/2 अंश. म्हणजे तुमचा जो मिनिट काटा आहे तो एका मिनिटामध्ये तास काट्यापेक्षा किती अंश जास्त करतो, 11/2 अंश, म्हणजे थोडक्यात 5.5 अंश. नॉर्मल चीज आहे. 6 अंश जर मिनिट काटा करतो ना, अर्धा अंश जर तास काटा करतो तर इथं तुम्ही म्हणू शकता डायरेक्ट 5.5 अंश. पण पॉईंटमध्ये गेल्यानंतर थोडंसं कॅल्क्युलेशन थोडेसे आपल्याला अवघड वाटू लागतात, म्हणून आपण हे असंच्या असं ठेवतो. मग आपल्याला त्यांनी सांगितलंय 1 मिनिटामध्ये तुमचा जो काटा आहे तो किती 11/2 अंश करतो. मग आता तुम्हाला एवढं चेक करायचंय अजून पुढे, मग 1 अंश करण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागेल 1 अंश कव्हर करण्यासाठी. मग आता 1 मिनिटामध्ये 11/2 अंश, मग 1 अंश करण्यासाठी किती वेळ लागेल ते शोधून घेऊ पहा. मग 1 मिनिट, मिनिटाखाली मिनिट घ्या, 1 मिनिट कव्हर करतो, 1 मिनिटात किती काटा 11/2 अंश पुढे सरकतो. मग तुम्हाला काय करायचंय, 1 अंश करण्यासाठी आपल्याला किती वेळ लागेल, वेळेच्या खाली वेळ, डिग्री, अंश कोणाच्या खाली कोन. मग आपल्याला तिरकस मांडणी करता येईल. तिरकस मांडणी करताना आपण काय करतो पहा, तुमचं काय होईल या ठिकाणी 1 गुणिले 1, 1 गुणिले 1 भागिले प्रश्नचिन्हाच्या तिरकस असलेली जी संख्या असते ती नेहमी आपल्याला भागाकारात घ्यावा लागते, 11/2. पुढे काय तयार होईल 1 भागिले 11/2, असा भागिलेला पुन्हा भागिले असेल तर हा वरती जाऊन गुणिले करा, म्हणजेच उत्तर किती येईल 2/11. मग तुम्हाला एवढं समजतंय. आता 1 अंश जर त्या काट्याला कव्हर करायचा असेल तर किती मिनिट लागतो, 2/11. मिनिट काटा जो आहे तो आपला काय करतो, 1 अंश कोन बनवण्यासाठी 2/11 मिनिटे घेतो. किती मिनिटे घेतो, 2/11 मिनिट. तास काटा आणि मिनिट काटाच्या बाबतीत आपली सगळी गंमत चाललेली आहे. आता इथून पुढे आपल्याला काय दिलंय पहा, आता इथून पुढे काय दिलंय आपल्याला, आपल्याकडं वेळ आहे 5 ते 6 वाजेच्या दरम्यान. किती वाजेच्या दरम्यान, 5 ते 6 वाजेच्या दरम्यान. ती मानावी लागेल हेही मी तुम्हाला सांगितलं. आपल्याकडं वेळ निघून येते 5 वाजून 25 मिनिटाची, ज्यावेळी आपण म्हणू शकतो की दोन्ही काटे एकमेकांवर येतील, पण ह्यावेळी नसतील, याच्या पुढे 100% येतील, तेच शोधायचंय आपल्याला. मग आता तुम्हाला एक गोष्ट माहीत पाहिजे, तुमचा जो तास काटा आहे तो 5 वाजल्यापासून या 25 मिनिटामध्ये किती पुढे सरकला असेल, तर एका मिनिटाला तो अर्धा अंश पुढे सरकतो. मग 25 मिनिटात तुमचा तास काटा किती पुढे सरकला असेल, तर 25 गुणिले 1/2 अर्धा अंश, याचा अर्थ उत्तर येईल तुमचं 12.5 अंश. किती अंश येईल, 12.5 अंश. मग आता एवढंच जे अंतर आहे ते तुमच्या मिनिट काट्याला सुद्धा कव्हर करायचंय. कुणाला कव्हर करायचंय, मिनिट काट्याला कव्हर करायचंय. कारण तुमचा जो घड्याळाचा हा जो तास काटा असेल, हा तास काटा या 25 मिनिटाच्या कालावधीमध्ये हा इथपर्यंत पुढे सरकलेला असेल, बरोबर आहे. मग आता इथपर्यंत म्हणजे याच्यावरच येऊन कुणाला बसायचंय, तुमच्या मिनिट काट्याला. मग थोडक्यात आता मिनिट काटा तुमचा जो आहे, मिनिट काट्याचा संबंध सांगितला. मिनिट काटा काय करेल, 1 अंश करण्यासाठी 2/11 मिनिटे घेतो. मग आपल्याकडं अंश किती आले, 12.5 अंश आले. तर 12.5 अंश पुढे सरकण्यासाठी तुमचा जो मिनिट काटा आहे तो किती वेळ घेईल, मग 12.5 अंश गुणिले काय करावं लागेल तुम्हाला, 2/11 मिनिटे. किती वेळ घेतोय पाहू आता. 1 अंशासाठी जर 2/11 मिनिटे तर 12.5 अंशासाठी किती मिनिटे होईल, मग 12.5 अंश गुणिले 2/11, परत तुमचं तेच येईल 25/11. मग इथं गंमत येते, आपण डायरेक्ट ह्या 25लाच 11 ने गुणतो. लक्षात आलं? मग आता या ठिकाणी काय झालं पहा बरं, किती वेळ झाला. मग आता या ठिकाणी पुढे भागाकार केल्यानंतर तीच क्रिया आली परत तुमची, 11 1 11, 11 दुने 22, उरले 3. या ठिकाणी तुमचा मिनिट काटा किती वेळ घेईल त्या काट्यावर येण्यासाठी पुढे, कारण मिनिट काट्याचं स्पीड जास्त आहे, तास काट्यावर मिनिट काटावरून येईल, तो जास्त वेळ घेईल 2 मिनिटे. त्याच्यानंतर 2.3/11 मिनिटाचा वेळ तो घेईल. मग हे जे आहे ते तुम्हाला ऑलरेडी तुमच्या ह्या मिनिटामध्ये मिळवावे लागतात. मग काय केलं आपण, 5 वाजून हे 2 मिनिटं 25 प्लस 2 म्हणजे 27, पुढचे 3/11 मिनिटे. अशा पद्धतीनं ही कन्सेप्ट आहे. म्हणून डायरेक्ट आपल्याला 25ला मिनिटाला कशाने भागायला सांगितलं, 11ने भागायला सांगितलं, समजून घ्या. त्याच्यानंतर पहा अजून एक सांगतो या ठिकाणी. तर पहा पुढे, हा जो 25 मिनिटाचा कालावधी आहे, या 25 मिनिटाच्या कालावधीमध्ये तास काटा किती अंशाचा कोन करेल बरं? तुम्हाला माहिती आहे एका मिनिटात जर 1/2 म्हणजे अर्ध्या अंशाचा कोन करतो तर 25 मिनिटात तो किती अंशाचा कोन करेल, 12.5. आणि आता परत पुढे आपल्याला काय करायचंय, हा 12.5 अंशाचा कोन कुणाला कव्हर करायला लावायचा आहे आपल्याला, मिनिट काट्याला, म्हणजे तो याच्यावरच आला पाहिजे. आणि मिनिट काट्याच्या बाबतीत आपण संबंध काय पाहिला, 1 अंशाचा कोन करण्यासाठी जो आपला मिनिट काटा आहे तो किती वेळ घेतो बरं, 2/11 मिनिटे. किती मिनिटे घेतो, 2/11 मिनिटे. मग आपल्याला त्या मिनिट काट्याकडून किती अंशाचा कोन करून घ्यायचा आहे, 12.5 अंशाचा. मग 1 अंश करण्यासाठी जर 2/11 मिनिटे तर 12.5 अंश करण्यासाठी किती मिनिटे लागतील, मग परत आपण याला 2/11 ने गुणणार. मग आता पहा इथं काय गंमत होते, या मिनिटाला इथं 2 ने भागायचं आणि परत या उत्तराला म्हणजे याचं जे उत्तर आलं त्याला 2 ने गुणायचं, मग परत भागायचं आणि गुणायचं म्हणजे तीच संख्या येते. त्यापेक्षा मी सांगितलं की 25ला डायरेक्ट काय करायचं, 11 ने भागायचं, म्हणजे डायरेक्ट उत्तर येतं. मग आता या ठिकाणी तुम्ही परत उत्तर काढलं की परत उत्तर तेच येईल, 12.5 अंश गुणिले 2 म्हणजे उत्तर परत तेच आलं 25 भागिले 11. आणि 11ला परत भाग दिल्यानंतर उत्तर येईल तुमचं 11 1 11, 11 दुने 22, वरती उरले 3. या ठिकाणी जे 2 पूर्णांक आले ते तुम्हाला ह्या आधीच्या मिनिटांमध्ये मिळवावे लागतील, तेव्हा त्या वेळेला काय होईल, तुमचा तास काटा आणि मिनिट काटा एक्झॅक्ट दोघं एकमेकांवर असतील. तर 25 आणि 2 होतील 27.3/11, आधीचे तुमचे 5 वाजून जसेच्या तसे, तर 5 वाजून 27.3/11 मिनिटे हे उत्तर आलं. अपेक्षा आहे तुम्हाला समजलं असेल. एकदा पहा, नाही समजलं तर पुन्हा एकदा पहा, कन्सेप्ट समजून घ्या. समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तरी नाही समजलं तर पुन्हा एकदा परत लाईव्ह येऊन सांगेल. ज्यांना कुणाला समजून घ्यायची इच्छा असेल त्यांच्यासाठी मी वेळ देईल, त्या लाईव्ह वेळेला येऊन सांगेल. मला कमेंट बॉक्समध्ये त्यावेळी तुम्ही विचारा, उत्तरं द्या. धन्यवाद. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांपर्यंत शेअर करा. Thank you.